अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. स्टिचिंग व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी कशा पद्धतीने शिवला आहे. आणि सव्वीस छातीचा ब्लाऊज आहे हा. याचा मी कटिंगचा व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे आणि आता स्टिचिंग व्हिडिओ पूर्ण बघा.
Vandana ladies fashion मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची स्टिचिंग कटिंग व्हिडिओ मी तुम्हाला अगोदर टाकलेलाच आहे, नसन पाहिलं तर जाऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सव्वीस छातीचा ब्लाऊज आहे, छोट्या मुलीचा ब्लाऊज आहे, अतिशय सुंदर पद्धतीने आला आहे आणि मी याच्यामध्ये वन टक्स घेतला आहे. तर याची कटिंग बघा म्हणजे तुम्हाला स्टिचिंग लक्षात येईल. तर अशा पद्धतीने मी अगोदर समोरचा भाग जोडायला घेतला आहे. अगोदर मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडले. आता आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला मध्ये जर स्टोन आले तर काढले तरी काहीच अडचण नाही. तर मी मधले स्टोन जेवढे आले तेवढे काढून टाकलेत. साडीपासून मी शिवते हा ब्लाऊज आणि याचा घागरा पण आहे, तर मी याचा व्हिडिओ एवढ्या एक दोन दिवसात नक्कीच अपलोड करेन. तर ते पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल पूर्ण हा ड्रेस कसा पद्धतीने तयार झाला आहे. तर थोडंसं मी अर्धा ते एक इंच मी जे मेन फॅब्रिक थोडंसं जास्तच घेतलं होतं, वेगळी पट्टी लावणार नाही मी, तर आहे तेच मी मोडपून घेणार खालची. आणि जरी आपण एक इंच जास्त नाही ठेवलं तरी चालते, कारण आपण वेगळी पट्टी त्याला लावू शकतो अस्तरची. तर माझ्याकडं मेन फॅब्रिक जास्त होतं तर मग मी त्या पद्धतीने आपल्याला मोडपून घेतले. तर थोडंसं एक्स्ट्रा झालेलं मी थोडंसं कट करते आणि अर्धा इंचापेक्षा मी थोडंसं खालच्या बाजूने मोडपून घेतले. आता आपल्याला टक्ससाठी मी अगोदर आखूनच घेतलेलं. आता एकावर एक ठेवून आपल्याला अगोदर टक्स दोन्ही हे करून घ्यायचेत, आखून घ्यायचेत म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाते. तर स्टोनमध्ये आलेले मी सगळे स्टोन काढून टाकलेत जे आपल्या मशीनमध्ये येतात. तर अशा वेळेस आपल्या लक्षात घेऊनच काम करायचं आहे. तर हा समोरचा भाग आहे, नीट लक्षात घ्या. आपण पाठीमागच्या बाजूने हुक केले. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, थंबनेल तर पाहिलाच असेल, इतका सुंदर ब्लाऊज आलाय. बोटनेकमध्ये मी शिवलाय. तर जेवढं स्टोन आपल्याला मध्ये येतील तर ते आपल्याला सगळे काढून टाकायचेत, कारण मशीनमध्ये गेलं तर प्रॉब्लेम नको. तर आपल्याला आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला दाब शिलाई द्यायची नाही आहे, कारण आपण बघा आता ज्यावेळेस आपण आकार देतो तर त्यावेळेला आपल्याला फक्त टच करायचं आहे. आणि खालच्या बाजूला पण मी पट्टी बसवलेली नाही आहे, पाठीची पट्टी, तर मी तिथे एक शिलाई मारून घेतली. आता फक्त आपली ओपन फिटिंगकडूनच आहे आणि शोल्डरकडून. तर आता आपण टच दिल्याच्या नंतर सगळीकडून आतमधली बाजू पूर्ण बाहेर काढायची, म्हणजे सुईचं करून घ्यायचं आहे आणि खूप सुंदर अशी फिनिशिंग येते.
आता जे आपण डिझाईन केली होती गळ्याला तिथे टोक आपल्याला टोकदार बाहेर काढायचेत, म्हणजे फिनिशिंग आपली व्यवस्थित येऊन जाते. आणि पूर्ण आपल्याला सुईचं केल्याच्या नंतर त्याला वरून दाब शिलाई द्यायची, म्हणजे आकार आपला हा व्यवस्थित येऊन जातो. आता बघा मी पाठीला पाठीची पट्टी नाही जोडली, मी फक्त एक टिप मारून सुईचं करून घेतले, तरी पण छान दिसतंय. आपल्याला जेवढे स्टोन आपल्या कामामध्ये येतील तर काढले तरी काहीच अडचण येत नाही. अशा पद्धतीने हा एक भाग तयार झाला आहे. तर दोन्ही भाग सेम पद्धतीने आपल्याला तयार करायचे. तर भरपूर वेळ गेला, कमेंट करत चला आणि खूप मेहनत लागते एक एक व्हिडिओ बनवायला. उरलेला कपडा कट करताना व्यवस्थित करायचा आहे, कारण अस्तर जास्त कटिंग होता कामा नये. आता बघा दोन्ही बाजू सेम तयार केल्यात आणि किती व्यवस्थित आणि किती सुंदर दिसतंय ब्लाऊज. आता आपल्याला हुक लुक पट्टी बनवायची, तर मी फक्त आपल्याला एकच पट्टी बनवते का ज्याच्यावर मी हाताने हुक बसवण्यासाठी तयार करणार. तर अशा पद्धतीने आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहे. शोल्डरला आपण रफ करायचे दोन्ही बाजूने, म्हणजे शोल्डर उसवण्याची शक्यता खूप कमी राहील. आणि पाठीचे टक्स आपल्याला लगेच मारायचे. दोन्ही बाजूला पाठीचे टक्स आपल्याला एकसारखे घेऊ घ्यायचे. तुम्हाला माझ्या ब्लाऊजची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि बाही जोडण्याची पद्धत तर हर एक जणाला माहीतच असेल जे माझे व्हिडिओ पाहत असतील. तर मी समोरच्या बाजूपासून कधीच मी बाही जोडायला सुरुवात करत नाही, मेन सेंटरपासून करते, कारण त्यांनी काय होतं ब्लाऊजची बाही एकदम परफेक्ट अशी बसते, कमी जास्त कुठंच होत नाही आणि सेंटर हा व्यवस्थित येऊन जातो. तर अशा पद्धतीने मी बाही जोडून घेतली. सेम अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला बाही जोडून घ्यायची. आणि बघा कुठंही कमी जास्त काहीच झालं नाही. जो आपला मोंढ्यातला भाग आहे तो पण व्यवस्थित आला आहे, खालीवर कुठेही झालं नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही पण कटिंग केली तर नक्कीच तुमचा पण ब्लाऊज एकदम व्यवस्थित येऊन जाईल. तर हमेशा डबल शिलाई मारत चला. तर ब्लाऊज जवळजवळ हा पूर्ण झाला आहे. आता आपल्याला याची फिटिंग जेवढं माप असेल त्यानुसार आपल्याला करायची. तर अशा पद्धतीने मी याची फिटिंग केली.
फायनली ब्लाऊज हा कंप्लीट झाला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर पूर्ण फायनल झालेला ब्लाऊज कसा वाटला नक्कीच कमेंट करा. अशा पद्धतीने ब्लाऊजची फिनिशिंग आली. आता आपण याला नॉड लावू शकतो किंवा लटकन पण लावू शकतो. आपल्याला अजून.